शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडगार असा मॅंगो मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मॅंगो मिल्कशेक बनवा बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यात मी आंब्याची फोडी टाकणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. मिल्कशेक बनवण्यासाठी आपल्याला थंड दूधच वापरायचं आहे, गरम दूध नाही वापरायचं. इथे मी दोन ते तीन चमचे साखर टाकणार आहे. आंबा कितपत गोड आहे त्याच्याप्रमाणे आपण साखर कमी जास्त करू शकतो. आता आपण ह्याच्यात दोन आईस क्यूब टाकणार आहोत, म्हणजे आपला मिल्कशेक जो आहे तो मस्त असा थंडगार होईल. आता आपण ह्याला मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे आपला मॅंगो मिल्कशेक जो आहे तो तयार आहे. आता आपण ह्याला एका ग्लासमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्याच्यात बारीक चिरलेला आंबा टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचं तो नसेल टाकायचं असेल तर नाही टाकलं तरी चालेल. इथे आपला मस्त असा थंडगार मॅंगो मिल्कशेक जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने मॅंगो मिल्कशेक बनवून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.